मावळत्या विधानसभेत सांगली जिल्ह्यातील दुष्काळी जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सर्वाधिक दोनशे चौदा प्रश्न विचारत विधानसभा दणाणून सोडली आहे. आतापर्यंत जतचे प्रश्न दाबले जातात हा विषयच आमदार सावंत यांनी खोडून काढला आहे. सक्षम आमदार असेल तर विधानसभेत मतदारसंघाच्या समस्या मांडता येतात हे दाखवून दिले आहे. त्याचे सभागृहाबाहेरील आंदोलनेही राज्यभरात चर्चेत राहिली आहेत. आता मावळत्या विधानसभेत कोणत्या आमदारांनी किती प्रश्न विचारले याचा अभ्यास अहवाल संपर्क या संस्थेने प्रसिद्ध केला. त्यात सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातून आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सर्वाधिक दोनशे चौदा प्रश्न विचारून जतचा आवाज बुलंद केला आहे. तर आमदार सुधीर गाडगीळ यांनी विधानसभेत विचारले शून्य प्रश्न, तर सुरेश खाडे यांनी अवघा एक प्रश्न विचारला आहे.
दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना नगर विकासच्या माध्यमातून प्रथमतः अध्यक्ष महोदय, जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात एकमेव शहर असलेलं जत शहर आहे. आणि अध्यक्ष महोदय, जत शहरात जी पाणी पुरवठ्याची पाणी पुरवठ्याची स्कीम आहे ती तीस पस्तीस वर्षापूर्वी आहे. आणि अध्यक्ष महोदय, आता नवीन पाणी पुरवठ्याची योजना या तात्पुरता योजना ही अमृत टू झिरो मध्ये समाविष्ट करून याला या ठिकाणी निधी उपलब्ध.